इकडे लक्ष द्या मुलांना, आज आपण संख्यांचे वर्ग काढायला शिकणार आहोत. संख्यांचे वर्ग काढत असताना ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0 आहे अशा संख्येचे वर्ग सोप्या ट्रिकने कसे काढायचे ते आपण पाहूयात. पण ते पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. म्हणजेच वर्ग म्हणजे काय, तर त्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यानंतर जे उत्तर येतं ती संख्या म्हणजे त्या संख्येचा काय असतो, वर्ग असतो. बघा, एकक स्थानी 0 असल्यास म्हणजे कोणाच्या, तर संख्येच्या एकक स्थानी 0 असल्यानंतर आपल्याला वर्ग कसा काढायचा आहे ते आपण बघूयात. त्याच्या अगोदर आपण संख्या लिहूयात एकक स्थानी 0 असलेल्या, जसं की 10, 20, 30, 40, 50, 60, 70 आणि 80.
30, 40, 50, 60, 70, 80.
80 पर्यंतचे वर्ग आपण घेऊया. आता वर्ग करायचा म्हटल्यानंतर वर्गाचं चिन्ह म्हणजे डोक्यावरती 2 द्यायचं आहे. शून्याच्या 2 डोक्यावरती 2 आपण सगळीकडे लिहून घेऊया. ठीक आहे, बघा लिहिल्यानंतर आता इथं एकक स्थानी 0 आहे, त्यामुळं आपल्याला शेवटी 2 शून्य सगळीकडे लिहून घ्यायचे आहे. सगळ्या संख्येच्या पाठीमागे पहिल्यांदा आपण काय करूयात, 2 शून्य असे लिहून घेऊयात. ठीक आहे, हे 2 शून्य आपण लिहून घेतल्यानंतर सुरुवातीचा जो अंक आहे त्या अंकाला त्याच अंकाने गुणायचा आहे. म्हणजेच 1 ही संख्या आहे, त्यामुळे 1ला आपल्याला एकानेच गुणायचे. 1ला 1ने गुणलं तर उत्तर येतं 1, म्हणजेच 10चा वर्ग झाला 100. तसंच 20चा वर्ग काढत असल्यानंतर पुढे संख्या आहे 2, 2ला आपल्याला काय करायचंय, 2ने गुणायचे. 2ला 2ने गुणलं किंवा 2चा पाढा 2पर्यंत म्हणायचा, म्हणजे बेचा पाढा 2 पर्यंत म्हणला तर बे दुणे 4 हे उत्तर मिळतं आपल्याला.
4,
4 हा अंक या शून्याच्या पुढे लिहून घ्यायचा आहे, म्हणजेच 20चा वर्ग किती झाला, 400.
400,
तसंच 30चा वर्ग काढत असताना 3 गुणिले 3 आपल्याला करायचंय. पहिला अंक जो आहे त्याला त्याच अंकाने गुणायचंय. 3 त्रिक 9 होतं आणि 9 हा अंक पुढे घ्यायचा आहे, म्हणजेच 30चा वर्ग होतो 900.
900,
त्याच्यानंतर 40चा वर्ग काढत असताना सुरुवातीचा अंक 4 आहे, 4ला 4ने गुणायचंय, म्हणजे 4चा पाढा 4पर्यंत म्हटल्यानंतर उत्तर येतं 4 चौक 16.
16,
16 ही संख्या आपल्याला या शून्याच्या पुढे लिहायची, म्हणजे 40चा वर्ग झाला 1600. त्याच्यानंतर 50चा वर्ग करत असताना 5 गुणिले 5 यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 5चा पाढा 5पर्यंत म्हणायचा आहे, 5 5 25, 25 ही संख्या आपल्याला पुढे लिहून घ्यायची आहे, बरोबर आहे.
25.
म्हणजे 50चा वर्ग झाला 2500. तसंच 60चा वर्ग करत असताना आपल्याला संख्या 6 गुणिले 6 करायची आहे. 6चा पाढा 6 पर्यंत म्हणल्यानंतर उत्तर येतं 6 6 36, म्हणजेच 60चा वर्ग झाला 3600. त्याच्यानंतर 70चा वर्ग तयार करत असताना आपल्याला 7 गुणिले 7 करायचे आहे, म्हणजेच 7चा पाढा आपल्याला 7पर्यंत म्हणायचा आहे. 7चा पाढा 7पर्यंत म्हटल्यानंतर 7 7 49 हे उत्तर येतं. 49 ही संख्या आपल्याला या शून्यांच्या पुढे लिहून घ्यायची आहे, म्हणजेच 70चा वर्ग झाला 4900.
त्यानंतर 80, 80चा वर्ग काढत असताना पुढची संख्या 8 आहे. 8 ही संख्या लिहून घ्यायची, त्याला गुणिले 8 करायचे. 8चा पाढा 8पर्यंत म्हणायचा आहे. आठी आठी 64, 64 संख्या ही इथं लिहून घ्यायची आहे पुढे. आणि पुढे लिहिल्यानंतर या 80चा वर्ग होतो 6400. अशा पद्धतीने तुम्ही मला 90 आणि 100 या दोनही संख्यांचे वर्ग काढून दाखवायचे आहेत. याची उत्तरं मला कमेंट करून नक्की सांगा.